Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अनेकदा चेहऱ्यावर काळे डाग येतात, यालाच वांग असे म्हणतात. चेहऱ्यावर आलेल्या वांगामुळे चेहरा निस्तेज होतो आणि यामुळे अनेक जण निराश होतात. परंतु या वांगापासून सुटका मिळवण्यासाठी आज मी काही घरगुती उपाय सांगणार आहे. यामुळे चेहऱ्यावरील काळे डाग दूर होण्यास मदत होईल आणि तुमचा चेहरा पुन्हा उजळेल, शिवाय कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. चला तर मग जाणून घेऊया हे कोणते घरगुती उपाय आहेत. टीप क्रमांक 1, दही. वांगच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी दही हे उत्तम औषध आहे. यासाठी एका वाटीमध्ये दही घ्या, ते त्वचेवरील वांग असलेल्या जागी लावा. 20 मिनिटं चेहऱ्यावर तसेच राहू द्या. सुकल्यानंतर चेहरा कोमट पाण्याने धुवा. टीप क्रमांक 2, चेहऱ्यावरील वांगाचे डाग कमी करण्यासाठी तुळशीचे पानं वाटून त्यामध्ये 3 ते 4 थेंब लिंबाचा रस मिसळून चेहऱ्यावर लावावे. लवकरच सुरकुत्या आणि वांग दूर होतील, तसेच डार्क सर्कलची समस्याही कमी होईल. 3, चेहऱ्यावरील वांगच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी केळ कुस्करून घ्या, त्यामध्ये दूध आणि मध टाकून चांगले मिक्स करा. हे मिश्रण वांग असलेल्या भागावर लावा. किमान 30 मिनिटं तसेच राहू द्या. त्यानंतर चेहरा कोमट पाण्याने धुवा. टीप क्रमांक 4, चेहऱ्यावरील वांगच्या समस्येवर लिंबाचा रस अतिशय फायदेशीर आहे. यासाठी 1 चमचा लिंबाचा रस आणि मध घ्या, दोन्ही चांगले मिक्स करा. हे मिश्रण वांग असलेल्या भागावर लावा. किमान 15 मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्याने धुवून टाका. जोपर्यंत फरक जाणवत नाही तोपर्यंत हे मिश्रण दररोज लावा. टीप क्रमांक 5, गाजर स्वच्छ धुवून किसून घ्यावे, त्यातला रस बाजूला काढावा. यामध्ये मुलतानी माती घालून मिसळून घ्यावे. नंतर त्यात 1 चमचा लिंबाचा रस, 1 चमचा टोमॅटोचा रस, 1 चमचा बटाट्याचा रस टाकून छान मिक्स करावे. त्वचेवर 20 मिनिटांसाठी लावून ठेवावे. आठवड्यातून किमान 2दा हा उपाय करा. यामुळे चेहऱ्यावर ग्लो येईल, काळे डाग देखील कमी होतील. टीप क्रमांक 6, एका वाटीमध्ये मध आणि कोरफड घेऊन मिक्स करा. हे मिश्रण 10 मिनिटे तसेच ठेवा. त्यानंतर ते चेहऱ्यावर लावा आणि 20 मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्याने चेहरा धुवून घ्या. हा उपाय आठवड्यातून 2 वेळा करा. टीप क्रमांक 7, बटाटा हा नॅचरल ब्लिचिंग एजंट म्हणून ओळखला जातो. वांगाच्या समस्येवर बटाट्याचा रस प्रभावी ठरतो. हा उपाय करण्यासाठी बटाट्याची साल काढा, तो किसून घ्या, त्यानंतर तो पिळून त्याचा रस काढा. हा रस वांगाच्या डागावर लावा. 10 मिनिटांनंतर चेहरा धुवून टाका. आठवड्यातून 2 ते 3 वेळेस हा उपाय करावा. टीप क्रमांक 8. सहाणीवर हळकुंड आणि जायफळ दूध टाकून उगाळून घ्या. हा लेप वांगाच्या डागावर लावा. 15 ते 20 मिनिटांनी चेहरा धुवून टाका. आठवड्यातून एकदा हा उपाय नियमितपणे केल्यास वांगाचे डाग लवकरच कमी होतात आणि हळूहळू निघून जातात. टीप क्रमांक 9. कच्च्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकून पेस्ट बनवावी आणि नंतर ती वांगावर लावावी. ही हळदीची पेस्ट पूर्णपणे कोरडी झाल्यावरच स्वच्छ पाण्याने धुवून टाकावे. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असल्याने वांग कमी करण्यासाठी प्रभावी ठरू शकतात. टीप क्रमांक 10. खाण्याचा सोडा, तुरटी आणि लिंबू एका भांड्यात मिक्स करून हे मिश्रण चेहऱ्याला लावावे. 10 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवावा. या उपायाने चेहऱ्यावर तेज येते आणि काळेपणा देखील दूर होतो. घरगुती उपाय करत असाल तर ते नियमितपणे काही आठवडे, महिने करावा. लगेच फरक जाणवत नाही. हे सगळ्यांसाठीच फायदेशीर ठरतील असे नाही. त्यामुळे आपल्या स्किनला काय सूट होते त्यानुसार उपाय करावेत. कोणताही एक उपाय करून पाहावा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर अजूनही नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन मिळत राहील.